कापल्यावर नाहीसा होतो, न ठेवला तर त्रास होतो. उत्तर नख. झाडावर नाही, जमिनीवर नाही, पण उन्हातून सावली देतो. उत्तर छत्री. नेहमी उंचावर असतो, पण गुरुत्वाकर्षणाला भीत नाही. उत्तर आकाश. एक घर, त्यात सात खोली, सात खोलींमध्ये रंग वेगवेगळे. उत्तर इंद्रधनुष्य. न पाहता वापरतो, वाचतो पण वाचत नाही. उत्तर फोन, ऑडिओ कॉल्स, मेसेजेस. दिसायला एक, आतमध्ये अनेक. उत्तर डाळिंब. पाय नाहीत तरी चालतो, हात नाहीत तरी धरतो. उत्तर घड्याळ. दिवसा झोपतो, रात्री उठून पाहतो. उत्तर चंद्र. कधी येतो कधी जातो, पण कधीच थांबत नाही. उत्तर वेळ. मी गोड आहे, पण साखर नाही. सण आला की मला आठवतात. उत्तर लाडू. मी सापासारखा आहे, पण डंख मारत नाही. उत्तर रस्ता. पाण्यात जन्म घेतो, पण उकळल्यावर नाहीसा होतो. उत्तर बर्फ. उभं केलं तर घर, आडवं केलं तर अन्न. उत्तर खाट. स्वतः झोपतो, पण दुसऱ्याला जागं ठेवतो. उत्तर अलार्म. दिसतो एक, पण सांगतो अनेक. उत्तर टीव्ही स्क्रीन. कधी उकडतो, कधी भाजतो, पण नेहमी गरमच असतो. उत्तर चहा. जळतो पण पेटत नाही, लखलखतो पण वीज नाही. उत्तर सूर्यकिरण. खाल्लं तर पोट दुखतं, टाकलं तर डोकं दुखतं. उत्तर प्रश्नपत्रिका, एक्झाम पेपर. नसतो सोनं, नसतो रूप, पण तरीही झाकतो सगळं रूप. उत्तर आरसा. वाचतो पण डोळे नाहीत, ऐकतो पण कान नाहीत. उत्तर मोबाईल.